Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहर बंद, न्यायमूर्ती बी. आर. गवई यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीचा तीव्र संताप. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय बी. आर. भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधात जत शहरात उद्या दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी आंबेडकर चळवळीच्या वतीने जत बंदचे आवाहन करण्यात आले आहे. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नव्हे, तर भारतीय संविधान, न्यायव्यवस्था आणि सामाजिक न्याय या मूल्यांवर झालेला हल्ला असल्याचे मत विविध सामाजिक संघटनांनी व्यक्त केले आहे. जत शहरातील आंबेडकरी संघटना, कार्यकर्ते व नागरिकांनी एकत्र येऊन या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. दरम्यान शहरातील व्यापारी, दुकानदार आणि वाहन चालक यांना देखील बंदमध्ये सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जत शहरात कडकडीत बंद होण्याची शक्यता असून अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देशभरातून होत आहे. आंबेडकरी चळवळीने संविधानाच्या रक्षणासाठी सुरू केलेल्या या शांततापूर्ण आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळत आहे.
भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब, भूषण गवई साहेब यांच्यावरती न्यायालयामध्ये प्रक्रिया चालू असताना एका मनुवादी विचारसरणीच्या वकिलानं त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज जत तालुक्यातील आंबेडकरी अनुयायांच्या सर्व लोकांनी प्रांताधिकारी आणि DYSP यांना निवेदन दिलेलं आहे आणि ठीक 10 तारखेला शुक्रवारी जत बंदचं आवाहन केलेलं आहे. तरी जत तालुक्यातील सर्व आंबेडकरी विचाराच्या लोकांनी या जत बंदमध्ये सहभागी व्हावं, सर्व पक्षीय यांनी सहभागी व्हावं ही विनंती आहे. प्रत्येकाने हजेरी लावावी. जय भीम.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.